सर्व बक्षीस दात्यांचं शाळेच्या वतीने मनपूर्वक आभार. धारेशिवाय किंमत नाही तलवारीच्या पातीला, धारेशिवाय किंमत नाही तलवारीच्या पातीला, पाण्याशिवाय किंमत नाही धरती धरणीच्या मातीला, पाण्याशिवाय किंमत नाही धरणीच्या मातीला, सुगंधाशिवाय किंमत नाही फुलांच्या जातीला, सुगंधाशिवाय किंमत नाही फुलांच्या जातीला. रसिक मायबाप हो, तुमच्या टाळ्यांशिवाय किंमत नाही आमच्या या कार्यक्रमाला, तुमच्या टाळ्यांशिवाय किंमत नाही आमच्या या कार्यक्रमाला. तरी भरभरून सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत आणि आमच्या चिमुकल्यांचा आत्मविश्वास या ठिकाणी आपण वाढवायचा आहे. स्त्री शिक्षणाला विरोध असताना सुद्धा स्त्री शिक्षणाला विरोध असताना सुद्धा त्यावेळचा समाज हा अंधश्रद्धा, रूढी, परंपरा, जातीवाद आणि ब्राह्मणवादी विचारसरणीने बरबटलेला होता. आणि अशा काळामध्ये महिलांना व मुलींना शिक्षण देणं हे महात्मा फुले यांना काळाची गरज वाटू लागलं. आणि मग महात्मा फुले यांच्या मनात आलं की महिला जर शिकल्या तर त्या हुशार होतील, घरादाराला पुढे नेतील. परंतु हे काम काही एवढं सोपं नव्हतं मित्रांनो. त्यावेळच्या समाजाच्या विरोधात जाऊन महिलांना, मुलींना शिकवणं, घडवणं हे खूप जिकरीचं आणि अवघड असं कार्य होतं. त्यांनी सावित्रीबाईंना तयार केलं आणि सावित्रीबाईंनी समाजाचा त्रास कसा सहन केला आणि या मुलींना कसं घडवलं, कसं शिकवलं आणि आज जी प्रगती, आज ज्या माता भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत, ही जर कोणाची देण असेल तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची देण आहे. म्हणून त्यावेळेस त्यांना जो त्रास झाला तरी नेटाने स्त्री शिक्षणाचं कार्य त्यांनी हाती घेतलं. ते आता मी सांगण्यापेक्षा आपण या ठिकाणी प्रत्यक्ष नाटकातूनच बघूया. चला तर मग सावित्रीबाई फुले आणि मुलींचं शिक्षण हे कसं झालं तर बघूया सावित्रीबाई फुले आणि मुलींचं शिक्षण या नाटिकेतून. मागे मागे.
अगं सावित्री, काय करते आहेस तू हे?
हो, मी तर धान्य पाखरत आहे.
अगं दिवसभर का तेवढीच कामं करत राहशील का?
बाईच्या जातीला चूल आणि मूल, घरातली कामं एवढंच तर आहे. आज तर भलतेच विचारात दिसत आहात.
अगं हो, मी हा विचार करत आहे, बाईच्या जातीला चूल आणि मूल एवढी कामं तर आहेतच, पण त्याच्या पलीकडे मुलींनी शिकलं पाहिजे, महिलांनी शिकलं पाहिजे, शिकून हुशार झालं पाहिजे, हा विचार मी करत आहे.
हो, पण हे कसं शक्य आहे? ही तर अंधश्रद्धा समजली जाते ना.
ही अंधश्रद्धा नाही, ही अंधाराकडून उजेडाकडे जाण्याचा हा एक मार्ग आहे.
हो, पण मुलींना महिलांना शिकवेल तरी कोण?
अगं तूच.
हो, तुम्हाला तर माहीत आहे मी अडाणी आहे, मला तर काही येत पण नाही.
अगं मी शिकवेल ना तुला.
बरं, तुम्ही म्हणता तर मी शिकायला तयार आहे.
चल सावि चल सावित्री, आपण थोडा अभ्यास करूया.
त्या मुली यांचे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दलचे विचार काय होते ते आपण बघूया.
अगं ए चंदा, रिंकू, सीता, तुम्हाला काही माहीत झालं का नाही?
नाही ग बाई.
अगं ते फुले आता मुलींची शाळा चालणार आहेत म्हणे.
हा, हे कसे शक्य आहे?
मुली मुलींना महिलांना शिकण्यासाठी बंदी आहे ना?
बाईच्या जातीला चूल आणि मूल एवढंच तर काम आहे. बाईच्या जातीला चूल आणि मूल फक्त एवढंच तर काम ना. आपण थोडी शिकलो.
अगं हो, मी पण तेच म्हणत आहे. काही करता फुले. हम्म.
महिलांनी सावित्रीबाईंच्या या विचाराला परखड असा विरोध केलेला आहे.
बघ सावित्री, तुला आता लिहिता येतं, वाचता येतं, आता तू शिक्षित झाली, आता तुला वाचता येतं, वाच बरं.
अ आ इ ई उ.
मागून मागून
आता तुला वाचता येतं, आता तू मुलींना महिलांना शिक्षणाच्या बाबतीत सांग आणि शिक्षणाच्या बाबतीत शिकायला तयार कर. मुलींची महिलांची
मुलींची महिलांची शाळा भरवायची पण कुठं?
मोठ्याने बोल बेटा, पुढे सर.
इ- इथं आपल्या भिडेवाड्यात इथंच आपण मुलींची पहिली शाळा खोलू.
आणि महात्मा फुलेंच्या सांगण्यानुसार सावित्रीबाई फुले या त्या काळातील महिला आणि मुलींना शिक्षणाच्या बाबतीत सांगण्यासाठी त्यांच्या घरोघरी फिरतात. आणि बघा त्या महिला आणि सावित्रीबाई यांच्यामध्ये काय बोलणं होते ते आपण प्रत्यक्षात बघूया. सावित्रीबाई महिलांच्या घरी जातात आणि त्यांना शिक्षणाच्या बाबतीत सांगतात.
धनश्री, अगं ये धनश्री बाई.
कोण आहे? अगं सावित्रीबाई या.
अगं काय करत आहेस तू हे?
मी तर बाळाला सांभाळत आहे.
अगं आयुष्यभर काय हेच काम करशील? जरा याच्यातून बाहेर निघ आणि शिक्षणाचे दोन धडे शिक.
अगं बाईच्या जातीला चूल आणि मूल एवढीच तर कामे करावी लागतात ना.
बरं कर मग विचार, येते मी.
हो हो चालेल.
कृतिका, अगं ये कृतिका बाई.
कोण आहे सावित्रीबाई? या काय म्हणता?
काय करत आहे तू?
अगं मी तर भांडे घासत आहे.
अगं आयुष्यभर काय हेच काम करशील? जरा याच्यातून बाहेर निघ आणि शिक्षणाचे दोन धडे शिक.
अगं पण शिक्षणाला तर अंधश्रद्धा मानली जाते
ना. अगं ही अंध
आवाज पुढे सरक बेटा, मोठ्याने बोलायचं.
अगं ही अंधश्रद्धा नाही, हे एक अंधाराकडून उजेडाकडे जाण्याचा एक मार्ग आहे.
अगं, हे कसं शक्य आहे?
बघ मग कर विचार, येते मी. राजश्री, अगे राजश्रीबाई,
हा कोण आहे सावित्रीबाई? या काय म्हणतात?
अगं काय करत आहेस तू?
मी तर घरकाम करत आहे.
अगं आयुष्यभर काय हेच काम करशील? जरा याच्यातून बाहेर निघ आणि शिक्षणाचे दोन धडे शिक.
याला तर अंधश्रद्धा मानतात ना.
अगं ही अंधश्रद्धा नाही, अंधाराकडून उजेडाकडे जाण्याचा एक मार्ग आहे.
ठीक आहे, करतो मी विचार.
बरं मग येते मी. सावनी, अगं ये सावनीबाई,
कोण आहे सावित्रीबाई? या इकडे. काय म्हणता?
अगं काय करत आहेस तू?
मी तर कपडे धुत आहे.
अगं आयुष्यभर काय हेच काम करशील? जरा याच्यातून बाहेर निघ आणि शिक्षणाचे दोन धडे शिक.
बाईच्या जातीला चूल आणि मूल एवढे तर काम आहे ना.
अगं बघ मग कर विचार, येते मी. श्रद्धा, अगं ये श्रद्धाबाई,
कोण आहे सावित्री? काय म्हणताय सावित्री?
अगं काय करत आहेस तू?
मी तर गवत टाकत आहे ना.
अगं आयुष्यभर काय हेच काम करशील? जरा याच्यातून बाहेर निघ आणि शिक्षणाचे दोन धडे शिक.
बाईच्या जातीला चूल आणि मूल घरातल्या कामात एवढ्याच आता ना.
बरं मग कर विचार, येते मी.
हो.
आणि सर्व महिला एकत्र येऊन विचार करतात आणि सावित्रीबाईंना पुन्हा काहीतरी विचारण्यासाठी बोलवतात
सावित्री, अगं ए सावित्री, तू तर आम्हाला शिकायचे सांगते, तुला तरी काही येतं का?
काय झालं ग? अगं मलाही काही न येत होतं, पण मी आता हुशार झाले, शिक्षित झाले, आता मला सर्व काही येतं.
तुला कोणी शिकवलं?
अगं मला फुलेंनी शिकवलं.
हम्म, असं आहे का?
या बर का भिडेवाड्यात, याच नक्की.
हो, करतो विचार.
आणि सगळ्या जणांना विचारात पाडून सावित्रीबाई फुले पुन्हा एकदा आपल्या भिडेवाड्याकडे येतात आणि महात्मा फुले सुद्धा फेरफटका मारत या आपल्या परिसरामध्ये जातात आणि त्यांना सुद्धा काय अनुभव येतो तो सुद्धा आपण बघूया. त्यावेळचे शास्त्री ब्राह्मणवादी विचारसरणी.
मुझे एक सवाल है.
हो शास्त्री बुवा, शुभमराव, आदित्यराव, पवनराव, काम चालू आहेत वाटतं सर्वांचे. हो फुले, दिसत नाही का सर्वांचे काम चालू आहे ते? चालू द्या, चालू द्या.
शिक्षणाची गोष्ट येऊन भयानक संतापतात शास्त्री बुवा
ए मूर्खांनो, काम काय करता, इकडे या. काय झालं पंडित बुवा?
आणि शास्त्रीजी सगळ्यांना एकत्र बोलवतात.
ते फुले मुलींची शाळा काढणार आहेत म्हणे, मुलींना शिकवणार आहेत म्हणे. हे कसं शक्य आहे? हो, मी पण तोच म्हणता म्हणत आहे, याच्याने धर्म बुडेल, धर्म बाटेल, याला विरोध झाला पाहिजे. हो, आम्ही विरोध करू. चला मग, सावित्रीबाईला विरोध झालाच पाहिजे.
शेण मारे,
मी इटकर मारीन,
मी दगड मारीन.
कचरा फेकेन, मी दगड मारीन. चला मग पाहूया सावित्रीबाई कशी शाळेत जाते ते.
शास्त्री बुवांनी सर्व समाजातील लोकांना भडकवलं आणि सावित्रीबाईंना आणि महात्मा फुलेंना शिक्षणापासून रोखण्याचा पूर्णपणे बंदोबस्त केला. इकडे सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले फेरफटका मारून पुन्हा एकदा एकत्र येतात आणि काय चर्चा होते पाहूया पुढील प्रसंगात.
सावित्री, अगं सावित्री,
काय झालं हो?
तू गेली होती का मुलींना शिक्षणाच्या बाबतीत सांगायला?
हो, मी गेली होती, पण ते म्हणाले की आम्हाला खूप विरोध होईल, आम्ही विचार करतो.
तू घाबरू नकोस, शिक्षणाचं काम चालू ठेव, मुलींना शिकव आणि हुशार कर.
अहो, पण तुम्ही कुठे गेले होते?
मी मी फेरफटका मारायला गेलो होतो.
काय म्हटले मग लोक?
तू त्याच्यावर लक्ष नको देऊ, तू शिक्षणाचं काम चालू ठेव.
बरं.
पुढे बघायचं. आणि नंतर महात्मा फुलेंनी सावित्रीबाईंना सांगितलं की तू घाबरू नको, भिवू नको, मुलींना नेटाने शिकवण्याचं काम कर. आणि मग दुसऱ्या दिवशी शाळेची घंटा भिडेवाड्यात वाजू लागते.
अरे, अजूनपर्यंत तर कोणीच आलं नाही. मी मुलींना महिलांना सांगितलं होतं की या भिडेवाड्यात.
भिडेवाड्यात सावित्रीबाई फुले महिलांची मुलींची वाट पाहत या ठिकाणी त्यांची प्रतीक्षा करत असतात आणि हळूच चोर वाटेनं नजर चुकवून, लोकांच्या नजरा चुकवून हळूहळू ज्यांना शिक्षणाचं महत्त्व सावित्रीबाईंनी पटवलं, सांगितलं, त्या महिला भिडेवाड्यात मुलींच्या शाळेत यायला लागतात. बघूया पुढील प्रसंग.
सावित्री, अगं ये सावित्री.
अ, आलात तुम्ही? खूप छान. काही बोलले होते का घरचे?
हो, आम्हाला तर खूप विरोध झाला आणि मारझोड पण झाली. सावित्री, मला मारझोड झाली, खूप विरोध झाला.
अगं, सुरुवातीला विरोधच होणार, पण तुम्ही तो सहन करायचा आहे.
सावित्री, मला खूप मारझोड झाली तरी मी लपून छापून शाळेत आली.
अगं, तुम्ही ते सहन करून घ्या. आज आपण अ आई शिकूया.
सावित्री, आमच्याकडे तर काहीच नाही.
अगं, मी देते ना तुम्हाला.
मुलींकडे काही साहित्य नसताना सावित्रीबाई त्यांना शिक्षणाच्या धडे गिरवण्यासाठी साहित्य देतात, त्यांना होणारा त्रास समजून घेतात.
तसेच अनिताताई राजू राठोड यांच्याकडून शंभर रुपये, सरलाताई दत्तात्रय राठोड यांच्याकडून शंभर रुपये, किरणभाऊ लालचंद पाटील शिक्षण तज्ज्ञ शाळा व्यवस्थापन समिती मसास यांच्याकडून एकावन्न रुपये, कैलास भाऊ चव्हाण यांच्याकडून एकशे एक रुपये जाहीर झालेले आहेत. दिलेल्या देणगीदारांचे खूप खूप धन्यवाद. तसेच आम्हाला नेहमी सहकार्य करणारे, वेळोवेळी मदत करणारे मसासगावचे प्रथम नागरिक तथा सरपंच ज्ञानेश्वर भाऊ पोपट पाटील यांनी आम्हाला एक टी व्ही संच जाहीर केलेला आहे. त्याबद्दल त्यांचे मसास शाळेच्या वतीने खूप खूप हार्दिक अभिनंदन. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
त्यानंतर भास्कर देवचंद भीत यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे नाटिकेला. धन्यवाद भाऊ.
हॅलो. देवा हो देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कोण, तुमसे बढ़कर कोण. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आपल्या भारत देशामध्ये आपण अनेक सण उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतो.
आता जे नाटक झालं त्या नाटिकेला श्रावण रामा पाटील यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. धन्यवाद.
या साजरा करत असलेल्या बऱ्याच सणांपैकी गणेश चतुर्थी किंवा आपण त्याला गणेशोत्सव म्हणतो हा एक महत्त्वाचा सण आहे. भारतात विशेषतः महाराष्ट्रातील जनतेच्या मनात गणेश उत्सवाविषयी खूप अशी विशेष आकर्षण आहे. म्हणूनच या सणाची लहानांपासून तर मोठ्या आबालवृद्धांपर्यंत सर्वजण एकदम आतुरतेने वाट पाहत असतात. या गणपतीची प्रतिष्ठापना करण्यासाठी आपल्या घरी आपण गणपती बसवतो. गणपती आणून काय काय केले जाते हे आमचे इयत्ता पहिली आणि दुसरीचे विद्यार्थी आपल्यासाठी घेऊन घेऊन येत आहे एक सुंदर असं गाणं, आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला.